जो जिवंत ठेवतो कामाचे आगार, उभारतो आपल्या स्वप्नांचे मिनार. जो जिवंत ठेवतो कामाचे आगार, उभारतो आपल्या स्वप्नांचे मिनार. लाख लाख सलाम तुझ्या कष्टाला, समाजाचा मजबूत आधार माझा कामगार, समाजाचा मजबूत आधार माझा कामगार. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ व महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने कामगार मेळावा यामध्ये उपस्थित आपणा सर्वांचंच, सर्व कामगार, सर्व कामगार परिवार, सर्व मान्यवर पदाधिकारी, कामगार संघटनांचे प्रतिनिधी आणि दोन्ही मंडळांचे कर्मचारी यांचं मी निवेदिका मयुरी परब मनापासून सहर्ष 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 स्वागत करते. आज जर कामगार मेळावा आहे, अर्थातच मी माझी पुढची लाईनच ही होणार होती की जरा जोरदार टाळ्यांनी आपण या मेळाव्याची सुरुवात करूया, पण तुम्ही खरंच खूप उत्साहित आहात. आधीच टाळ्या वाजवलेल्या आहेत, पण मला असं वाटतं की टाळ्यांची एनर्जी थोडीशी कमी आहे, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आपण कामगार आहोत, आपल्या प्रत्येक कामामध्ये जी एनर्जी असते ती एनर्जी आपल्या टाळ्यांमध्ये जरा दिसू दे. जरा जोरदार टाळ्या होऊन आपण सुरुवात करूया. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि असं म्हणतात की आपल्याकडे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात जी आहे ती आपण गणपती बाप्पाच्या आराधनेने, नामस्मरणाने आणि पूजनाने करतो, जेणेकरून त्या कार्यामध्ये एक विलक्षण ऊर्जा येते. आणि या कामगार मेळाव्याची सुरुवात सुद्धा आपण बाप्पाच्या जयघोषानेच करणार आहोत. सगळ्यांनी माझ्यासोबत जरा म्हणायचं आहे पूर्ण एनर्जीने, गणपती बाप्पा. अरे वा, क्या बात आहे. एकदा स्वतःसाठी सर्वांनी नक्की जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. तर मंडळी, या मेळाव्यामध्ये बांधकाम कामगारांसाठी गृहोपयोगी वस्तुसंच, सुरक्षा व अत्यावश्यक संच वाटप समारंभ, विविध योजना अंतर्गत लाभार्थी कामगारांना धनादेश वितरण, कामगारांची सुरक्षा व प्रथम उपचारबद्दल व्याख्यान अशा विविध योजना व उपक्रमांचे मार्गदर्शन यांचा समावेश आहे. हे थोड्या वेळापूर्वीच इथे एक प्रथम उपचार व्याख्यान झालं, जे दिलं होतं डॉक्टर जी एम पाटील साहेबांनी. एकदा त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. डॉक्टर जी एम पाटील साहेबांबद्दल सांगायचं झालं तर बाराहूनही अधिक वर्षांपेक्षा क्लिनिकल प्रॅक्टिस केलेली असून ते सुवर्ण पदक त्यांनी पटकावलेलं आहे. याचबरोबर एम एन सी आणि मोठ्या भारतीय कॉर्पोरेट हाऊसमधील हजारहून अधिक कर्मचाऱ्यांना सी पी आर तंत्राने त्यांनी प्रशिक्षित केलेलं आहे. शाळा, महाविद्यालय, संस्था, कर्मचारी आणि पाच हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना त्यांनी प्रशिक्षित केलेलं आहे. याचबरोबर कारखाने, कॉर्पोरेट, शाळा, महाविद्यालय, संस्था, रुग्णालये, फिटनेस सेंटर्स, क्लब, असोसिएशन यांच्या कर्मचाऱ्यांमध्ये प्रथमोपचार आणि सी पी आरबद्दल जागरूकता निर्माण करणं हेच यांच्या टीमचं उद्दिष्ट आहे.
याचबरोबर राज्यस्तरीय धन्वंतरी पुरस्कार, शिरोमणी पुरस्कार, समाज सुधारक पुरस्काराने हे सन्मानित आहेत, त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. जरा पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी आपण डॉक्टर जी एम पाटील यांचं आभार प्रदर्शन करायचं आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. अगदी काही क्षणांतच माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली यांचं आगमन इथे होणार आहे. तोपर्यंत मला तुम्हाला एक छोटासा असा प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही सगळे एक कामगार आहात, खूप कष्ट करून अ, अगदी घाम गाळून तुम्ही अनेक लोकांची स्वप्न पूर्ण केलेली आहे. तुमच्यासाठी एक दिवस जो आहे वर्षातून तो राखून ठेवला जातो, कोणता आहे तो दिवस, कोण मला सांगू शकेल? फक्त हात वर करायचा आहे आणि मला उत्तर सांगायचं आहे. अरे वा, क्या बात आहे, बरेच हात वर येत आहेत, पण अजून मला अपेक्षा आहे की अजून जरा हात वर येऊ दे. तुमच्यासाठी जो एक दिवस जो आपण सगळे मिळून साजरा करतो, फक्त कामगार नाही तर भारतातला प्रत्येक जण तो दिवस साजरा करतो, जो फक्त तुमच्यासाठी राखून ठेवलेला आहे, कोणता आहे तो दिवस? आणि मला आनंद होईल जर आपल्या ज्या महिला कामगार मैत्रिणी माझ्या बसलेल्या आहेत त्यांच्यापैकी जर कोणी उत्तर दिलं तर. सर, मी तुम्हाला नक्कीच संधी देणार आहे, तुम्ही खूप जास्त एक्सायटेड आहात. अच्छा, माझ्या अ, ज्या महिला मैत्रिणी आहेत त्यांच्यापैकी कोण मला सांगू शकेल? फक्त उभं राहायचं आणि मला उत्तर सांगायचं आहे, कोणता आहे तो दिवस? एक मे. जर मॅडमचं उत्तर बरोबर असेल तर जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आता मला अजून एक छोटासा प्रश्न आहे की भारतामध्ये पहिला कामगार दिन कोणत्या साली साजरा करण्यात आला? याचं उत्तर कोण मला देणार आहे?